नाशिक कृषीथॉन दोन हजार पंचवीसमध्ये नाशिक बालाजी नर्सरीच्या स्टॉलला शेतकऱ्यांची मोठी गर्दी. शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचे असते ते सत्वयुक्त आणि गुणवत्ता असलेली रोपे मिळणे. हीच गरज ओळखत गुणवत्ता आणि विश्वसनीयता या ब्रीदवाक्याला अनुसरून दोन हजार सहा साली दिंडोरी येथे सुमारे पंचवीस एकर क्षेत्रावर नाशिक बालाजी नर्सरी प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना करण्यात आली. या नर्सरीत टमाटे, मिरची, टरबूज, खरबूज, ऊस, द्राक्ष, बाजरी, वांगी, शिमला, ब्रोकोली, फ्लॉवर, कोबी तसेच मिरचीचे विविध प्रकार अशी व विस्तृत रोपांची उपलब्धता आहे. त्यातील टमाटे, वांगी आणि शिमल्याच्या ग्राफ्टेड रोपांची खासियत शेतकऱ्यात विशेष लोकप्रिय आहे. तसेच सर्व प्रकारच्या फुलझाडांची रोपेही येथे मिळतात. नाशिक कृषीथॉन दोन हजार पंचवीसमधील बालाजी नर्सरीच्या स्टॉलला शेतकरी बांधवांसह नागरिक मोठ्या संख्येने भेट देत आहेत. याबाबत अधिक माहिती संचालक रवी जाधव आणि माधव पाचुरकर यांनी दिली. नाशिक अल्फा न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.
प्लांट ग्रोथ का भी, प्लांट ग्रोथ के लिए जो केमिकल्स लगते हैं, वो यूज होते हैं आपके?
पेस्ट के लिए, डिसीज के लिए, पेस्टिसाइड और
पेस्टिसाइड,
करू स्टार्ट. नमस्कार, माझं नाव माधव यशवंत पाचरकर. आमची नाशिक बालाजी नर्सरी दिंडोरीला आहे आणि या बालाजी नर्सरी दोन हजार सहामध्ये स्टार्ट केली आहे. दिंडोरी आणि वणी दोन ठिकाणी शाखा आहे आमच्यावाल्या. आत्तापर्यंत बालाजी नर्सरी जेव्हापासून स्टार्ट केली तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही पंचवीस एकरमध्ये गेलो आहे. या नर्सरीच्या माध्यमातून आम्ही अ, गुजरात, महाराष्ट्र आणि एम पीमध्ये तीन राज्यांमध्ये पोहोचलेलो आहे. अ, त्याचप्रमाणे आमच्याकडे विविध रोपांचे ग्राफ्टिंग केलं जातं. त्याच्यामध्ये टॅमॅटो, शिमला मिरची, साधी मिरचीचं ग्राफ्टिंग आणि ब्रिंजलचं ग्राफ्टिंग पण केलं जातं. त्याचप्रमाणे आम्ही रूटस्टॉक, द्राक्षाचं रूटस्टॉक आणि त्याच्यावर व्ही ग्राफ्टिंग पण करून दिली जाते. आणि याचप्रमाणे आम्ही शेतकऱ्यापर्यंत जे काही पोचलेलो आहे, आमचा शेतकरी वर्ग आमच्यापर्यंत गेल्या दहा वर्षापासून जो काही जोडलेला आहे, आज एका शेतकऱ्याचा आमच्या इंडस्ट्री हिस्ट्रीमध्ये जर बघितलं तो वर्षानुवर्ष माल नेतो. ही जी काही आमची नाळ जोडलेली ही फक्त नर शेतकऱ्यांमुळे झालेली आहे. शेतकरी फक्त क्वालिटीचा विचार करतो, या हिशोबाने आम्ही फक्त क्वालिटीवरतीच बोलतो. आणि आजपर्यंत आमचा जो काही विकास झाला आहे, त्याच्या मागचा मेन जो काही अ, हा असेल तो तो फक्त आमचा शेतकरी वर्ग आहे. आणि शेतकरी खुश तर आम्ही खुश आणि आम्ही खुश तर शेतकरी खुश. शेतकऱ्याला दोन पैसे मिळावे हीच आमची अपेक्षा असते. पण शेतकऱ्याला चांगली क्वालिटी द्यावा आणि शेतकऱ्यांनी चांगली क्वालिटी द्यावा म्हणूनच आम्ही शेतकऱ्यांसाठी तत्पर सेवा उपलब्ध करून देतो. नमस्कार. अ, माझा कॉन्टॅक्ट करण्यासाठी किंवा आमच्या बालाजी नर्सरीला कॉन्टॅक्ट करण्यासाठी आमचे दोन नंबर आहे, ते मी सांगतो. सत्त्याण्णव सहाशे तीस एकाहत्तर नऊशे अठ्ठ्याहत्तर, त्र्याऐंशी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला बालाजी नर्सरीकडनं चांगली चांगली सर्व्हिस दिली जाईल. नमस्कार.